पुण्यात 2 दिवसांच्या मुक्कामानंतर जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा लोणी काळभोर येथील कदमवाकवस्ती येथील भव्य पालखी तळावर मोठ्या उत्साहात पोहोचला. पालखीच्या आगमनावेळी पुष्पवृष्टी करून भाविकांनी भक्तिभावाने स्वागत केले. सायंकाळी 7 वाजता पालखी सोहळा पालखी तळावर विसावला. ग्रामस्थांनी टाळ मृदुंगाच्या गजरात आणि ज्ञानोबा तुकोबांच्या जयघोषात पालखीचे स्वागत केले. याआधी पुण्यातील 2 दिवसांच्या मुक्कामानंतर पालखीने ग्रामीण भागातील पहिल्या मुक्कामासाठी मार्गक्रमण केले. पुणेकरांनी भक्तिपूर्वक निरोप देताना विठुरायाच्या दर्शनासाठी वारीसाठी सढळ पाठवणी केली. वारी म्हणजे केवळ एक सोहळा नव्हे, तर महाराष्ट्राच्या आत्म्याशी नाते सांगणारी परंपरा. पंढरीचं वर्णन, माझे माहेर पंढरी आहे बिवरेच्या तीरी या उक्तीप्रमाणे विठोबाचे दर्शन म्हणजेच जीवनातील शाश्वत समाधान मानले जाते. संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यात यंदा 405 दिंड्या सहभागी असून यापैकी 26 दिंड्या पालखीच्या पुढे आणि 379 दिंड्या मागे आहेत. सुमारे 3.5 लाख वारकरी सहभागी असल्याची माहिती विश्वस्त अभिजित महाराज मोरे आणि अमोल महाराज मोरे यांनी दिली. कदमवाकवस्ती येथे पालखी तळासाठी सुमारे 16 एकर जागा उपलब्ध करून देण्यात आली असून वारकऱ्यांसाठी 50,000 स्क्वेअर फूट आकाराच्या जर्मन तंबूची उभारणी करण्यात आली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र लोणी काळभोर येथील डॉक्टर मेहबूब लुकडे यांच्या मार्गदर्शनाखाली वारकऱ्यांसाठी आरोग्य तपासणी व औषध वाटप करण्यात आले. पूर्व हवेली डॉक्टर्स असोसिएशनच्या वतीनेही आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. शिरूर हवेलीचे आमदार माऊली कटके यांनी कवडीपाट येथे पालखीचे स्वागत केले. भाजपच्या वतीने 15,000 रेनकोट वारकऱ्यांना वाटण्यात आले. महाराष्ट्र केसरी राहुल काळभोर यांनी स्वतः रेनकोट वाटप करत वारकऱ्यांचे स्वागत केले. रामदरा शिवालय ट्रस्टच्या वतीने 1 टन भुईमुग शेंगा वाटण्यात आल्या. अनेक मंडळांनी अन्नदान, खाद्यपदार्थ वाटप अशा सेवाभावाच्या उपक्रमात सहभाग घेतला. सायंकाळी पालखी तळावर पोहोचल्यावर पालखीची आरती करण्यात आली. यावेळी हवेलीचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर यशवंत माने, तहसीलदार तृप्ती कोलते, मंडल अधिकारी व विविध ग्राम महसूल अधिकारी, पोलीस पाटील, हवेली बाजार समितीचे संचालक प्रशांत काळभोर, माजी सरपंच गौरी गायकवाड, नवपरिवर्तन फाउंडेशनचे अध्यक्ष चित्तरंजन गायकवाड, उपसरपंच नासिर खान पठाण, ग्रामविकास अधिकारी अमोल घोळवे, सरपंच भरत काळभोर, उपसरपंच गणेश कांबळे, युगंधर काळभोर, समीर शेंडगे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. महावितरणचे सहाय्यक अभियंता विक्रांत ओवाळ यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण पालखी तळावर अखंड वीज पुरवठा राखण्यासाठी महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी अत्यंत तत्परतेने काम पाहिले.
वारी हे भक्ती, सेवा आणि सामाजिक ऐक्याचे प्रतीक आहे. यंदाचा संत तुकाराम महाराज पालखी सोहळा हीच परंपरा पुढे नेत आहे हे नक्की. आरंभ पर्व न्यूज करिता सचिन सुंबे, लोणी काळभोर, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.